शालेय वयात मुलांमध्ये सृजनशीलता, कल्पकता आणि नाविन्याची आवड निर्माण व्हावी यासाठी bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं कोल्हापुरातील विक्रमनगर इथल्या करवीर प्रशालेत आकाशकंदील बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेला मुलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरूंधती mahadik यांनी या कार्यशाळेला उपस्थिती लावली. तसंच मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी त्यांनी मुलांसोबत आकाशकंदील बनवण्याच्या उपक्रमात सहभागही घेतला. त्यामुळे विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. अनेक विद्यार्थ्यांनी या उपक्रमाबाबत गौरवोद्गार काढले.
ही सुहास सर व mahadik मॅडमांनी आमची कार्यशाळा घेतली आहे. त्यामध्ये आम्ही आकाशकंदील बनवले आहेत. अशा प्रकारचे आम्ही कागदाचे आकाशकंदील बनवले आहेत. ह्या आकाशकंदिलांची आम्ही हे आकाशकंदील घेऊन आम्ही आमच्या घराची सजावट करीन किंवा आम्ही याची विक्री करून जे पैसे येतील ते आमच्या शिक्षणासाठी, कुटुंबासाठी किंवा गरजूवंत व्यक्ती व्यक्तींना देईन किंवा आम्ही हे आकाशकंदील वापरून इको फ्रेंडली दिवाळी सेलिब्रेशन क करेन.
ह्या वर्षी भागीरथी bhageerathee महिला संस्था यांच्यातर्फे आकाशकंदील कार्यशाळा घेतली गेली. यामध्ये स्वतः mahadik मॅडम उपस्थित होत्या. सुहास सरांनी पण आम्हाला खूप छान कागदी आकाशकंदील बनवायला शिकवले. यामध्ये आम्ही आकाशकंदील तयार करून गरजू व्यक्तींना देईन, त्यांची दिवाळी घरात साजरी होत नाही त्यांना देईन आणि ह्या आकाशकंदील विकून अजून आकाशकंदील तयार करून विकून त्यांचे पैसे शिक्षणासाठी वापरेन, गरजू व्यक्तींसाठी वापरेन. याचा फायदा आम्हाला खूप छान होणार आहे.
आज आमच्या शाळेत bhageerathee महिला संस्थातर्फे आकाशकंदील बनवण्याची कार्यशाळा झाली. त्यामध्ये सुहासदादांनी आम्हाला खूप काही शिकवले व त्यातून आम्ही काय त्यातून आम्हाला काही चांगल्या गोष्टीही समजल्या. आज त्यांनी आम्हाला आकाशकंदील बनवण्यास शिकवले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते.
आज bhageerathee bhageerathee महिला स संस्था हिने आम्हाला आज आकाशकंदील आकाशकंदील क कार्यशाळा लाभवली. त्याबद्दल त्याबद्दल आम्हाला मार्गदर्शक सुहास प्रभावळे सर होते. यांनी आम्हाला खूप प्रकार छान प्रकारे आकाशकंदील ब बनवायला शिकवले. त्यांनी खूप आम्हाला साहित्य दिले आणि हे हे स साहित्य घेऊन आम्ही असा आकाशकंदील बनवला आहे. आणि हा आकाशकंदील आम्ही एखाद्या गरजू गरजू लोकांना जर दिवाळी साजरा करता येत नसेल तर त्यांना आम्ही हा आकाशकंदील आणि दिवाळीचे काही फराळ देऊ.